तर मित्रांनो, आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये नावाजलेल्या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकंदर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक जर बघितली आपण तर आठ हजार आठशे एकोणावीस क्विंटल होती. कमीत कमी रेट हा एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मुंबई मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती एकोणावीस हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उमराणे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती पंधरा हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी रेट हा एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपयापर्यंत उमराणे मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. एकंदर मित्रांनो, कळवण मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार सातशे पन्नास क्विंटल. कमीत कमी रेट हा साडेतीनशे रुपयापासून जास्तीत जास्त बाराशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा कळवण मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती तेरा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे अठ्ठ्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण अकराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती बारा हजार एकशे दहा क्विंटल. कमीत कमी रेट हा तीनशे रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाराशे ऐंशी रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा सटाणा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला मिळालेला आहे. एकंदर मित्रांनो, हे जे बाजारभाव होते हे अठरा जुलै दोन हजार पंचवीसचे बाजारभाव होते. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.